आमच्या भावना एवढ्याच आहेत. प्रशासन, शासन, आमदार, खासदार, मुख्यमंत्री कोण जे असून त्या मुलीच्या आईवडिलांचं दुःख आज त्यांनी स्वतः शेण काढून शिनी लेकराला शिकले आणि इथून जर वडवणी बघितली तर लेकराला नाही तर माणसाला येवटणार नाही. इथल्या जर लेकरानं डॉक्टर व्हायचं आहे आणि जर स्वतः आत्महत्या करायची ह्या मादरचोदामुळे दुसऱ्या, तर प्रशासनानं त्यांनी फाशीच दिली पाहिजे. आणि जर लेकराला शिकवायचे तर मुलीला कोण्या आधारावर शिकवायचं? जर police, P S I, S P हीच जर मादरचोदा असले असले तर सामान्य माणसाचा काय त्रास व्हायची गरज आहे? आणि न्याय कुणाला मागायचा एवढ्या सामान्य माणसानं? एवढीच विनंती, धनंजय मुंडे असो, पंकजाताई असो, त्याला स- कोण आमदार खासदार, फक्त आरोपीला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे.
आमची एवढीच मागणी.
आमची एवढीच मागणी आणि शेवटपर्यंत हीच मागणी राहील.
नाही तर त्यांच्याबद्दल आंदोलन करू, मोर्चा काढू.
नाही तर आम्ही त्याच्याबद्दल आंदोलन करू, रस्ता रोको करू, वाटलं तर आम्ही जीव द्यायला तयार राहू. एवढीच आमची सूचना आहे आणि ही या मादरचोदर प्रशासन वा ऐकलीच पाहिजे, एवढीच सूचना आहे आमची, बाकी काहीच नाही. कारण आई वडील तर एवढे सामान्य आहेत की त्यांनी काहीच माहिती नाही, चुलता चुलतीनं शिकवलं आहे, पण मुलीनं त्यांनी सांगितलं की बाबा मला त्रास व्हायला, पण ड्युटीचा एवढ्या सामान्य माणसाला काय कळतंय काय त्रास व्हायला ती, कारण काही सुशिक्षित असते त्यांनी विचारलं असतं बाबा.
त्यांनी चुलता चुलतीने शिकवलं त्यांना.
पण एवढे सामान्य माणसं आहेत की प्रशासनानं जर इथं येऊन बघितलं तर त्यांनी स्वतःला त्या खुर्चीची लाज वाटली पाहिजे की एवढे सामान्य घरातल्या लेकराला एवढा त्रास होतो, लेकराला मरावंच लागतंय दीपावलीच्यामध्ये, तर मग ही सरकारला काडी लावायची कामाला काय करायचं या सरकारला आणि काय करायचं आमदार खासदार आमच्या बीड जिल्ह्याचे चार आणि पाच असून जर सामान्य माणसाला न्याय भेटत नसेल इमानदारला तर काय करायचंय, काय फायदा आहे ह्या आमदाराचा आणि खासदाराचा?